राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे आमदार उत्तम जानकर यांचे मी आभार भारतीय जनता पार्टी म्हणून मानतो की त्यांनी काल बोलताना हे सांगितलं की बिहारच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी आणि नितीश कुमार सत्तेवर येणार आणि त्याची आयडियालॉजी काल त्यांनी सांगितली. 30% मतं जरी भाजपाला मिळाली, मला त्यांना असं वाटतं की भाजप 51%ची लढाई लढतो आणि ते लढणार आणि तिथं जिंकणार. पण उत्तमराव जानकरांनी भविष्यवाणी केली म्हणजे शरदचंद्र पवारांनीच केल्यासारखं आहे. हे 100% सत्य आहे, कारण त्यांचे ते आमदार आहेत. दुसरी गोष्ट, ते काय म्हणाले, 90% मताची चोरी झाली ईव्हीएम मशीनद्वारे. त्याची एक स्वतःला एवढे तज्ज्ञ समजून गेलेत, मला वाटतं निवडणूक आयोगाने त्यांना निर्वाचन अधिकारी म्हणून खरं तर त्यांची नियुक्ती करायला हवी. ते म्हणाले की मी 90% मताच्या चोरीनं हे सरकार आलं. अरे मग तुम्ही आमदार आलात, तुम्ही सुद्धा चोरीनं आलात, मग चोरीचा आमदार झाला, द्या ना तुम्ही राजीनामा. आणि एक लक्षात घ्या, तुमच्या खासदार सुप्रियाताई सुळे यांनी सुद्धा बारामतीमधून मग राजीनामा द्यायला. तुम्हाला जर वाटतं ना मताची चोरी करून निवडून, मग तुम्ही कसे निवडून आले? अगोदर उत्तमराव तुम्ही आणि सुप्रियाताईचा राजीनामा घ्या आणि मग चौका चौकात छाती बदलून घ्या.